सगळ्यांना रामकृष्ण हरी. आणि आज आहे आमच्या गावचा सप्त्याचा शेवटचा दिवस. यासाठीच आम्ही गावी आलो होतो. तर हेच आमचं महत्त्वाचं कारण होतं. सई आणि सेजूला शनिवार रविवारी सुट्टी असल्यामुळे आम्ही गावी आलो आणि मस्त एन्जॉय केलं सप्त्यामध्ये. पण श्री लहान असल्यामुळे तो खूप परेशान करत होता, इकडे तिकडे पळत होता आणि रडत पण होता आणि रात्री त्याला झोप पण लागलेली. तरी पण आम्ही रात्री 1 वाजेपर्यंत सप्त्यामध्ये होतो आणि खूप मस्त असं एन्जॉय सगळ्यांनी केलं. तर गावातली सगळी मंडळी इथे एकत्र गोळा झालेली. छान वाटतं, असं कधी होत नाहीत, पण अशा काही कार्यक्रम वगैरे असतात, म्हणजे सप्ताह वगैरे, त्यात नक्की होतात. कसं वाटतंय हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये शेवटपर्यंत. तर दरवर्षी सप्ताह असल्यामुळे मी काय येऊ शकत नाही, कारण गावी आम्ही राहत नाही. तर मी इतक्या वर्ष दिल्लीमध्ये राहत होते, तिकडं तर येणं जाणं काही सोपं नव्हतं. पण इथं जवळ असल्यामुळे मुंबईमध्ये यावर्षी प्लॅन केला आणि एक दिवस का होईना आम्ही नक्की आलोच. तसंही गावाला जाण्यासाठी आम्हाला फक्त काहीतरी कारण हवं असतं आणि ते तर भेटलं आणि आम्ही गेलो. सईची एक्झाम पण आहे, तर त्यासाठी पण तयारी करायची आहे. तर संपूर्ण हा व्हिडिओ पहा नक्की.
गवळणी आल्या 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 पाच गवळणी, पाच गवळणी आल्या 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 पाच गवळणी.
गोपाल कृष्ण, हे गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, हे गोपाल कृष्ण, कृष्ण, हे गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, हे गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, हे गोपाल कृष्ण, हे गोपाल कृष्ण, हे गोपाल कृष्ण, गोपाल. राधे गोविंद गोविंद गोविंद, राधे गोविंद गोविंद गोविंद. जय हो. हे राधे गोविंद गोविंद गोविंद, गोविंद गोविंद गोविंद, राधे गोविंद गोविंद गोविंद, गोविंद गोविंद गोविंद, गोविंद गोविंद गोविंद, राधे गोविंद गोविंद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव. धन्यवाद. जा देवाला महिला मंडळ.
गोविंद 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 गोविंद
गुण गायना वडी माझे सर्व
राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम.
राम कृष्ण हरी जय.
राशी उगवत कोटी बिंबे, रवी गोपाले शशी उत्सव सुरवारा, महेश्वर महान जय जय. बोललो होतो नामस्मरणाविषयी तुम्हाला थोडं सांगाल म्हणून 5 मिनिटं घेतो तुमची. परमार्थ महाधन, तुकाराम महाराज शब्द आहेत बरं का. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण, व्हावया जतन हे उपाय लाभाचे. परमार्थ काय आहे? साधं धन नाही. तुमचं व्यवहारातलं धन हे कसं काय आहे? साधं धन आहे.
आल्या आल्या पाच गवळणी, गवळणी आल्या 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 पाच गवळणी, पाच गवळणी आल्या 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 पाच गवळणी.
महत्व कळत नाही, पण याचं महत्त्व तेवढं हे लक्षात ठेवा. याप्रमाणे हा 4 दिवसाचा काला झाला. 4 दिवस सगळे प्रेमाने आले, सगळ्यांनी भजन केलं, गावकरी मंडळींनी महाप्रसाद केला, सगळ्यांनी रामकृष्णाचा सत्कार केला, उत्सव केला. हे रामकृष्ण तुम्हाला काही कमी पडू देत नाही, पडणार नाही. त्याप्रमाणे मलाही तुम्ही सगळ्यांनी एक एक पोत, एक एक धान्याची गोणीस प्रत्येकाने आणलेली.
एकनाथ नामदेव तुकाराम तुकाराम.
सोपान मुक्ताबाई.
मोठ्याने आवाज.
एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम. विठ्ठल रुक्मिणी निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई चांगभोजना शेख मोहम्मद सावता माळी गोरा कुंभार मीराबाई जनाबाई सखुबाई एकनाथ नामदेव तुकाराम तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम तुकाराम.
टपई झाला. सत्ययुगामध्ये भगवान नरसिंहाची उपासना प्रल्हादाने केली म्हणून उपदेशाचं सामर्थ्य मिळालं. त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्राची उपासना अंगदाने केली म्हणून रावणाच्या दरबारात उपासनेचं आणि उपदेश करण्याचं सामर्थ्य मिळालं. द्वापार युगामध्ये कृष्ण परमात्म्याची उपासना उद्धवाने केली म्हणून गोपिकाला उपदेश करण्याचं सामर्थ्य मिळालं. तद्वत कलियुगामध्ये पंढरीश पांडुरंगाची उपासना माझे नामदेवराय, तुकोबाराय, ज्ञान
आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब.
सगळ्या म्हणा शेवटी आज.
राम कृष्ण हरी जय जय राम, राम राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम.
राम कृष्ण हरी जय जय राम, राम कृष्ण हरी जय जय राम.
रामकृष्ण हरी जय जय.
मोठा आवाज म्हणा. राम कृष्ण हरी जय जय राम,
राम कृष्ण हरी जय जय राम.
रामकृष्ण हरी जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय राम.
राम.
सगळ्यांना मारतोय अगं, गुंडा लग रहा है, गुंडा गुंडा लग रहा है, गुंडा गुंडा मेरा गुंडा.
काय म्हणती इथे माझी मम्मी तू इथे म्हणून ते तिथून इथपर्यंत येते, तिथून. वाटे सगळ्यांना.
पप्पा नाहीत ना.
देवांश, देवांश, मम्मी जेवली नाही, मम्मीला वाढवा.
काय किंमत आहे? गेला तो बाजारामध्ये, एक बाई भाजी विकत होती. म्हणले बाई ह्या दगडाची काय किंमत आहे? ते म्हणले 2 मेथी जोड्या देईन तुम्हाला. काय देईन? 2 मेथी जोड्या. पुढं गेला, एक जणाला विचारलं हा दगड केवढ्याला घेता? म्हणला 1000 रुपया. पुढं गेला, म्हणले हे दगड केवढ्याला घेता? 10,000ला. पुढं गेल्यानंतर विचारलं एक जणाला दगड केवढ्याला घेता? म्हणले 1 लाखाला. पुढे एक दगडाचा परीक्षा होता, त्याच्याकडे दगड घेऊन गेला. म्हणजे दगड केवढ्याला घेता? म्हणले 1 कोटीला. केवढ्याला? 1 कोटीला. मग राजाकडे गेला, राजाला विचारलं, म्हणले हा दगड काहीतरी वेगळा दिसतोय, म्हणले चमत्कारिक, म्हणले कोटीपर्यंत आलोय म्हणले. मग राजाकडे गेले, राजाला विचारलं आमच्या गुरुमाताचा दगड आहे, याची किंमत करायची, तुम्ही काय किंमत देणार याची? राजा म्हणला ह्या दगडाची किंमत देईन मी अर्ध राज्य. किती? अर्ध राज्य. लगेच पळत आला साधू महाराजाकडे, म्हणले बा साधू महाराज तो राजा ह्याची निम्मी की अर्ध राज्य द्यायला लागला, याला लगेच घेऊन विकून टाका आणि अर्ध राज्य घेऊन टाका. मग ते म्हणले मूर्खा तुला कळतं का का अर्ध राज्य, ह्या दगडाची किंमत अर्ध राज्य नाही म्हणले. म्हणून आण म्हणले त्या सगळं आपल्या आश्रमातलं सगळं लोखंडीकडे आण म्हणले. सगळं लोखंड आणलं, त्याला तो दगड लावलं, त्याचं काय व्हायचं? सोनं व्हायचं. ते दगड होता, पण कशा दगड होता? परीस होता तो परीस. सगळं सोनं केलं. म्हणले बाबा पृथ्वीवर जेवढं सोनं आहे, पृथ्वीवर जेवढं लोखंड आहे, लोखंड तेवढ्याला हे लावलं की त्याचं काय करणार आहे? सोनं. मग अर्ध राज्याची किंमत योग्य आहे का? नाही. तसं त्याच्यापेक्षा त्या परिसापेक्षा ह्या नामस्मरणाची किंमत जास्त आहे, त्याच्यापेक्षा याच्या नामस्मरणाची किंमत जास्त आहे.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
कुणी बांधलंय ग? लयच भारी बांधलंय वडणे. कोण पकडू?
आत्याने गाठून मारली. कोण आहे श्री बाळ?
कसं किसं वाटतं भेटलं का?
मोबाईल कुठे ताईचा मान.
हा सर पण आहे दनपूर ग.
काय करते बघ.
श्री.